डिअर मम्मा, आपल्याला आता 2 महिने पूर्ण होणार आहेत आणि आता तुला काही लक्षणं जाणवायला लागली आहेत. कधी हसावंसं वाटतं, कधी डोळे पाणवतात, कधी कुणावर राग, तर कधी एकटं बसून राहावंसं वाटतं. हो मम्मा, हे सगळं ना हार्मोन्समुळे होतंय, पण काळजी नको करूस. मी समजते तुला आणि पप्पा पण. जेव्हा तू हळूवार पोटावर हात फिरवतेस ना, तेव्हा मला खूप गोड वाटतं. आरशात बघून तू नेहमी विचारतेस, वाढलंय का गं थोडं? अगं मम्मा, मी अजून फक्त रासबेरी एवढीच आहे, पण माझं छोटंसं हृदय धडधडायला लागलंय आणि माझे छोटे हात, पाय आणि अगदी बोटही आकार घेत आहेत. लवकरच तू माझा नाजूक स्पर्श जाणवशील. म्हणूनच जेव्हा दमली असशील ना, थोडी विश्रांती घे. जे हवं हवं वाटतं ते खा आणि सर्वात महत्त्वाचं, हसत राहा, कारण तुझं हसणं म्हणजे माझं जग सुंदर होणं. पुन्हा भेटूया पुढच्या पत्रात.